नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडीमध्ये जे मदतनीस पदांची भरती निघालेली आहे याची नियुक्ती कशा प्रकारे केली जाते याबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत आणि अर्जासोबत तुम्ही कोणते डॉक्युमेंट जोडले तर तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा महिलांनो, निवड प्रक्रिया तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा केल्या जाणार आहे आणि कोणत्या महिलांचा या ठिकाणी जास्तीत जास्त चान्स आहे लागण्याचा. बघा, उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे 80% गुण आणि अतिरिक्त 20 गुण हे शासन निर्णयाप्रमाणे देय आहे. तर बघा, तुम्ही जे काही गुणपत्रिका अर्जासोबत जोडाल त्यामध्ये 12वी आलं, ग्रॅज्युएशन आलं, PG आलं म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आलं, त्यांच्या गुणाच्या आधारे तुम्हाला 80% गुण मिळणार आहे आणि 20% गुण हे अतिरिक्त शासन नियमानुसार मिळणार आहे. तर अगोदर आपण पाहू की तुम्हाला 80% गुण कशा प्रकारे कमावता येणार आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचं आहे ते तुमची 12वीची मार्कशीट लक्षात ठेवायचं. सर्वात महत्त्वाची आहे तुमची 12वीची मार्कशीट, कारण याची पात्रता 12वी आहे. 12वीची मार्कशीट ही सर्वात महत्त्वाची आहे. तर बघा, जर तुम्हाला 12वीमध्ये 80% गुण असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल, सरळ सरळ तुम्हाला या ठिकाणी 60 गुण दिल्या जाणार आहे. ज्या ज्या महिलांना 80पेक्षा जास्त गुण आहे त्यांना या ठिकाणी 60 गुण दिल्या जाणार आहे. ज्या महिलांना 70 ते 80 दरम्यान गुण आहे त्यांना या ठिकाणी 55 गुण दिला जाणार आहे. ज्या महिलांना 60 ते 70 आहे त्यांना 50 गुण आणि ज्यांना 50 ते 60 आहे त्यांना 45 गुण आणि ज्यांना 50 ते 40 आहे त्यांना 40 गुण. ठीक आहे, तर अशा प्रकारे गुण दिला जाणार आहे. आणि ज्या महिलांना 40%पेक्षा कमी गुण असेल त्यांना 35 गुण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. म्हणजे ज्या महिलांना 12वीमध्ये सर्वात जास्त मार्क्स असेल, 80पेक्षा जास्त मार्क्स असेल तर त्यांची नियुक्तीचे चान्स या ठिकाणी जास्तीत जास्त आहे. ठीक आहे, तर बघा 60 गुण जर तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होईल. नंतर आहे तुमचं ग्रॅज्युएशन, तर ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना 10 गुण या ठिकाणी प्राप्त होईल, म्हणजे 70 गुण तुमचे या ठिकाणी झाले. जर तुमचं यामध्ये PG असेल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन पण झालं असेल तर तुम्हाला 4 गुण या ठिकाणी आणखी मिळेल, म्हणजेच 74 गुण तुम्हाला या ठिकाणी झाले. जर तुमचं D.Ed B.Ed असेल तर या ठिकाणी 2-2 मार्क्स तुम्हाला दिल्या जाईल. जर तुमचं MSc IT असेल तर तुम्हाला 2 मार्क या ठिकाणी मिळेल. तर अशा प्रकारे तुमचं गुणाचं विभाजन या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर नंतर बघा, हे महत्त्वाचं आहे, ज्या महिला विधवा आहे, अनाथ आहे त्यांना या ठिकाणी सरळ सरळ 10 गुण दिल्या जाणार आहे. म्हणजे अतिरिक्त 20 गुण तुम्ही कशा प्रकारे प्राप्त करू शकता बघा. ठीक आहे, ज्या महिला विधवा आहे, अनाथ आहे त्यांना या ठिकाणी 10 गुण दिल्या जाणार आहे. ज्या महिला SC ST आहे त्यांना 5 गुण या ठिकाणी दिल्या जाणार आहे.
आणि ज्या इतर मागासवर्गीय त्यांना 3 गुण आणि ज्या अंगणवाडी सेविका आहे मदतनीस त्यांना या ठिकाणी 5 गुण दिला जाणार आहे. म्हणजे त्यांना अनुभव असेल 2 वर्षाचा तर त्यांना या ठिकाणी 5 गुण दिला जाणार आहे. ठीक आहे महिलांनो, तर अशा प्रकारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. तर या ठिकाणी सर्वात जास्त चान्सेस जो आहे तो या ठिकाणी यांना 12वीमध्ये 80%पेक्षा जास्त गुण आहे, एक त्यांचा आहे. नंतर ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे 80% गुण 12वीमध्ये आणि ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांना 10 गुण या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या ज्या महिला आहे यांना जास्तीत जास्त चान्सेस आहे की या ठिकाणी त्यांची नियुक्ती होईल. आणि खास करून ज्या महिला विधवा अनाथ आहे त्यांची पण या ठिकाणी जास्तीत जास्त चान्स आहे नियुक्त होण्यासाठी. तर ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचं गुणांचं विभाजन केलं जाईल, अशा प्रकारे तुमची नियुक्ती केल्या जाईल. तर लक्षात ठेवायचा, 12वीची टक्केवारी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. नंतर सोबत तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर फारच छान. जर तुम्ही विधवा किंवा अनाथ असाल तर 100% तुमची नियुक्ती या ठिकाणी होऊन जाईल. तर बघा महिलांनो, तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणते डॉक्युमेंटची गरज राहणार आहे जेणेकरून तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होण्यास मदत होईल. तर या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5 हे जे नंबर दिलेले आहे या 5पैकी तुम्ही कुठलंही अर्जासोबत कागदपत्र जोडू शकता. ठीक आहे, झेरॉक्स प्रती जोडायच्या, तुमच्याकडे गॅस कार्ड, बँक पासबुक असेल तरी तुम्ही ते जोडू शकता, किंवा तुमच्याकडे स्वतःची घर टॅक्स पावती असेल तुम्ही तरी जोडू शकता, किंवा तुम्ही जर एखाद्याच्या घरी भाड्याने राहत असेल तर घर मालकाची ॲफिडेविट कॉपी अर्जासोबत जोडायची. नंतर इलेक्ट्रिक बिल, राशन कार्ड आणि आधार कार्ड या 5पैकी तुम्ही कुठलंही एक जोडू शकता. तर तुम्ही या ठिकाणी 2 जोडायचे, एक आधार कार्ड जोडायचं आणि 4पैकी एक जोडून घ्यायचं. आधार कार्ड प्रत्येकाने जोडायचं आणि 4पैकी एक डॉक्युमेंट जोडून घ्यायचं. नंतर तुम्हाला TC जोडणे गरजेचं आहे. ठीक आहे, TC तुम्हाला जोडावीच लागेल प्रत्येक महिलाला. नंतर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पण जोडावं लागेल. तर हे बघ 8 नंबर, ज्या महिला विधवा त्यांच्यासाठी आहे, विधवा महिलांना पतीचा मृत्यू दाखला या ठिकाणी जोडावा लागेल. नंतर 9 नंबर, 10वीचं बोर्ड जोडणे आवश्यक आहे. लक्षात ठेवायचं, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट जोडणे आवश्यक आहे. प्रत्येक महिलांनी 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट जोडावे लागेलच. नंतर 12वीची मार्कशीट जोडणे पण तुम्हाला आवश्यक आहे, कारण 12वी पात्रता याची ते जोडणे आवश्यक आहे. नंतर ग्रॅज्युएशन जे असेल तर ग्रॅज्युएशन 100% जोडायची असेल तर जोडायची, नसले तर काही फरक पडणार नाही. नंतर पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल मार्कशीट तुमच्याकडे तर जोडायची, नसेल तर काही फरक नाही पडणार, पण असेल तर 100% जोडायची, असेल तर जोडायची. नंतर D.Ed B.Ed झालं असेल तर तुम्ही ते जोडू शकता. तर बघा MSCIT certificate असं महिलांनो तुमची कास्ट सर्टिफिकेट हे जोडणे गरजेचं आहे. ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचे, हे तुम्हाला जोडावंच लागेल. आणि विधवा अनाथ असेल ते सर्टिफिकेट तुम्ही जोडून घ्यायचं, फक्त विधवा आणि अनाथ महिलासाठी आहे. ठीक आहे, तर हे जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे हे तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे रहिवासी पुरावा सर्टिफिकेट नसेल, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र नसेल, 10वीचं बोर्ड नसेल, 12वीची मार्कशीट नसेल, कास्ट सर्टिफिकेट नसेल तर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केला जाऊ शकते. म्हणून हे जे मी डॉक्युमेंट सांगितलेले आहे 5 महत्त्वाचे, हे तुम्हाला जोडणे गरजेचं आहे. ठीक आहे, या 5पैकी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे रहिवासी पुरावा म्हणून. तर तुम्ही या ठिकाणी 2 जोडायचे, एक आधार कार्ड जोडायचं तुमचे ओळखपत्र म्हणून, आणि रहिवासी पुरावा म्हणून 4पैकी कुठलेही जोडू शकता. लहान कुटुंब प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागेल.
दहावीचं बोर्ड जोडावे लागेल, 12वीची मार्कशीट जोडावं लागेल, 100% जोडणे गरजेचं आहे. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जोडावे लागेल आणि इतर जे काही डॉक्युमेंट या लिस्टमध्ये दिलेले आहे ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. तर इतर डॉक्युमेंट तुम्ही जर व्यवस्थित जोडले तरच तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे, कारण कागदपत्र पाहून पण तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, गुणवत्तानुसार आणि तुमच्या डॉक्युमेंटवरच तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल.
आता आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यातले रहिवासी असाल तर या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातली भरतीला सुरुवात झालेली आहे काही भागामध्ये. तर याची अंतिम तारीख आहे 18 फरवरी. 18 फरवरीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर जमा करू शकता. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.